नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना अर्ज या ठिकाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. आता या अर्जामध्ये काही बदल अपेक्षित आहेत, कारण पृथ्वीराज चव्हाण यांनी जे काही अधिवेशन सुरू आहे या अधिवेशनामध्ये मागणी केलेली आहे की ज्या काही अविवाहित मुली आहेत त्यांचाही समावेश या ठिकाणी करण्यात यावा आणि साठ वर्षाच्या वरील ज्या काही महिला आहेत, ज्या साठ पासष्टच्या दरम्यान आहेत त्यांचा देखील म्हणजे वयाची अटच या ठिकाणी काढून टाकण्यात यावी, जी की साठ वर्षाच्या वरच्या महिलांना देखील समावेश करता येईल, अशा पद्धतीच्या मागण्या आहेत. त्यामुळे याच्यामध्ये कालांतराने बदल होण्याची शक्यता आहे. परंतु जो काही अर्ज आता आलेला आहे तो कशा पद्धतीने भरायचा हे आपण थोडक्यात बघूया. तर पहिल्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो काय बघा, महिलेचे संपूर्ण नाव. आता तुमच्या नावावरती तुम्ही हा अर्ज भरणार आहे म्हणजे या ठिकाणी महिलेचं संपूर्ण नाव आहे त्या ठिकाणी तुमचं स्वतःचं नाव येणार आहे. त्यानंतर बघा, जर लग्न झालं असेल तर लग्नापूर्वीचं नाव म्हणजे वडिलांच्याकडचं नाव लिहायचं आणि त्याच्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव, लग्नानंतर जे काही पतीचं नाव लावलं असेल ते नाव या ठिकाणी लावायचं आहे. त्याच्यानंतर दोन नंबरचा मुद्दा बघा, जन्मदिनांक लिहायचा. आता हा जन्मदिनांक लिहित असताना कसा लिहायचा, पहिल्यांदा या ठिकाणी दिनांक लिहायचा, दुसऱ्यांदा महिना आणि मग शेवटी काय करायचं, वर्ष लिहायचं आहे. आता अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो संपूर्ण पत्ता किंवा तुमच्या आधार कार्डवरती पाठीमागे असतो तो पत्ता या ठिकाणी काय करायचा आहे, लिहायचा आहे, म्हणजे तुमचा कायमस्वरूपीचा पत्ता. त्याच्यानंतर बघा चार नंबर आहे जन्माचे ठिकाण. तुमचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला तो जिल्हा या ठिकाणी पहिल्यांदा लिहायचा आहे. समजा त्या जिल्ह्यामध्ये कोणत्या गावात किंवा कोणत्या शहरामध्ये तुमचा जन्म झाला ते शहर या ठिकाणी लिहायचं आहे दोन नंबरला. त्याच्यानंतर तीन नंबरला बघा, त्या जिल्ह्यामध्ये एखादी ग्रामपंचायत असेल त्या ठिकाणी झाला असेल किंवा नगर नगरपंचायत किंवा नगरपालिका या ठिकाणी म्हणजे कोणत्या ठिकाणी तुमचा जन्म झालेला आहे ते ठिकाणी या ठिकाणी काय लिहायचं आहे, लिहायचं आहे. त्यानंतर पिनकोड. आता हा पिनकोड तुमचा जन्म ज्या ठिकाणी झाला तिथला पिनकोड काय करायचा आहे, लिहायचा आहे. त्यानंतर पाच नंबरला बघा, पाच नंबरला आहे मोबाईल क्रमांक आणि सहा नंबरला आहे आधार क्रमांक. पाच नंबरला जो मुद्दा दिलेला आहे मोबाईल क्रमांकाचा, तो मोबाईल क्रमांक तुमचा कायमस्वरूपी असावा, कारण या योजनेमध्ये भविष्यात तुम्हाला ओ टी पी वगैरे सेंड केले जाऊ शकतात किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम आता तुम्हाला माहिती आहे की सगळीकडे ज्या काही गोष्टी आहेत, पी एम किसान सारख्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ओ टी पी येत राहतो आणि मग कालांतराने तुमच्याकडे मोबाईल नसेल तर त्यावेळेला प्रॉब्लेम येतो. म्हणून या ठिकाणी हा मोबाईल नंबर कायमस्वरूपी चालू असण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे चालू मोबाईल नंबर आणि असा मोबाईल नंबर तुम्ही घाला की जो तुमच्याकडे कायम स्वरूपामध्ये असेल. त्याच्यानंतर सहावा आहे बघा आधार क्रमांक. या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक काय असेल तो लिहायचा आहे. त्यानंतर सात नंबरला आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर असेल तर होय करायचं किंवा नसेल तर नाही करायचं, आणि असल्यास दरमहा किती रुपये घेताय ते या ठिकाणी लिहायचं आहे. इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की जर पंधराशे रुपयेपेक्षा जास्त लाभ तुम्ही घेत असाल, पंधराशे किंवा पंधराशे रुपयेपेक्षा जास्त जर लाभ तुम्ही घेत असाल तर या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार नाही. त्याच्यानंतर आठ नंबरचा मुद्दा आहे बघा, वैवाहिक स्थिती तुमची काय आहे. आता याच्यामध्ये सुद्धा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बदल होऊ शकतो, कारण पृथ्वीराज चव्हाण यांनी मागणी केलेली आहे की अविवाहित मुलींना सुद्धा ही योजना लागू करणार करण्यात यावी त्या मुलींच्यासाठी. त्यामुळे इथं अविवाहित असा एक मुद्दा येऊ शकतो, परंतु आता सध्या तरी या अर्जामध्ये तसं नाही आहे. त्यामुळे फक्त काय आहे बघा, जर तुम्ही विवाहित असाल तर विवाहित लिहा, घटस्फोटित असाल तर घटस्फोटित लिहा, विधवा असाल तर विधवा लिहा, परित्यक्ते असाल तर परित्यक्ते लिहा, किंवा निराधार असाल तर निराधार लिहा. आता त्यानंतर बघा नऊ नंबरला अर्जदार अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. आता या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचं बँकेचं पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचं नाव म्हणजे तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर जे की तुमच्या पासबुकावरती असणार आहे ते तुमचं नाव लिहा, कारण तुमच्याच नावावरती ते बँकेचं पासबुक असणार आहे. त्यानंतर बँकेचा खाते क्रमांक लिहायचा आहे आणि बँकेच्या पासबुकावरती जो I F S C code असतो तो I F S C code या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर बघा आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, असेल तर होय, नसेल तर नाही. त्यानंतर अकराव्या क्रमांक बघा काय आहे, नारी शक्तीचा प्रकार. त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा या ठिकाणी सामान्य महिला, म्हणजे कोणत्या ठिकाणी तुम्ही जो फॉर्म भरणार आहे कुणाकडे तसं तुम्ही तिथं नमूद करा. जर समजा अंगणवाडी मदतनीस किंवा अंगणवाडी सेविका असेल किंवा ग्रामसेवक यापैकी एक प्रकार तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर बघा खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती अपलोड करण्यात याव्यात. आता यापैकी जे सहा प्रती तुम्हाला सांगितलेली आहे त्या सहा प्रती तुम्हाला काय करायच्या आहेत, अपलोड करायच्या आहे. त्याच्यामध्ये काय बघा, आधार कार्ड, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, अशा पद्धतीनं सहा प्रती तुम्हाला अपलोड करायच्या आहेत फॉर्म भरती वेळी. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी जे काही अर्जदाराचे हमीपत्र दिलेलं आहे हे हमीपत्र एकदा तुम्ही वाचून घ्या आणि याच्यामध्ये जो बॉक्स लिहिलेला आहे मी घोषित करते की, आणि प्रत्येक बॉक्समध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी खून करायचे आहे, हे एकदा वाचून घ्या तुम्ही आणि यामध्ये ही अशी खूण करा, कारण हे हमीपत्र म्हणजे काय असतं की तुम्ही ज्या काही गोष्टी या योजनेसाठी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीसाठी मी पात्र आहे आणि कुठलीही खोटी माहिती भरलेली नाही, अशा पद्धतीनं हे हमीपत्र तुम्हाला द्यायचं आहे. खाली काय म्हणलेलं आहे बघा, मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रमाणे प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा one time pin O T P माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. म्हणजे या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले आहेत तर ते अपलोड केलेले डॉक्युमेंट असतील किंवा सिक्युरिटीसाठी जे काही तुमचा आधार वगैरे असेल तर त्या आधारसाठी तुम्ही तुमची कुठल्याही पद्धतीची हरकत नाही अशा पद्धतीने हमीपत्र या ठिकाणी काय करायचं आहे, द्यायचं आहे. आता हा जर अर्ज तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काय केलेलं आहे की खाली लिंक दिलेली आहे, ते लिंकवरती जाऊन तुम्ही तिथून हा अर्ज अपलोड करू शकता. धन्यवाद.